नमस्कार मी सुप्रिया अजिंक्य तारा फार्म या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे सकाळचं आठ वाजे आणि आमच्या फार्मचं सकाळचं लोकेशन तुम्हाला दाखवतो चला या चला तर मग आमची जागा पाच गुंट्याची आहे आणि या पाच गुंट्या जागेत अजिंक्य तारा फार्मचं कसं नियोजन आम्ही केलंय हे तुम्हाला थोडक्यात दाखवतो प्राण्यांच्या पक्ष्यांच्या सुरक्षतेसाठी असे कंपाऊंड मारून घेतलेलं आहे कंपा की कंप, पक्षी बाहेर आत बाहेर मुक्त संचारमध्ये असल्यामुळे भाजी खतरा असू शकतो त्यासाठी आणि शेळ्या पण असा दुसऱ्यांच्या पिकात दिसून खाऊ शकतात यासाठी सुरक्षिततेसाठी आम्ही हे कंपाऊंड मारलेलं आहे आणि पण आमच्या या कोंबड्या कंपाऊंडच्या बाहेरही जाऊन मुक्तपणे अशा खाऊन फिरवून येतात असं काही नाही की कंपाऊंडच्या आतच बंदिस्त आहेत एकदम मुक्त आहेत आमच्या इथले प्राणी पक्षी तुम्ही जनावर पण बघू शकता कुठल्याही जनावराला दावणं नाही किंवा काही नाही अशी मुक्तपणे खाऊन पिऊन अशी निवारण झाली हे बघा आम्ही हे सहा फुटाचं असं कंपाऊंड केलंय जाळी मारल्या तरी पण आमच्या कोंबड्या ह्या सहा फुटाच्या वरनं उड्या मारून ते असं लोकांनी लावलेलं पीक म्हणजे हत्ती गवत आहे ते असं दोन तीन सऱ्या तर त्यांच्या खाऊनच टाकल्यात इतक्या आमच्या कोंबड्या अशा मुक्त आहेत कोंबड्यांबरोबर आमच्या शेळ्या पण बघा अशा शेळात न बसता मातीतच बसलेलं संध्याकाळच्या त्यांच्याच आणलेल्या ढाळ्यांपासचा असा ढोस करून त्या धजीच्या उभेला रात्रभर त्या बाहेरच असत अशा माती शेडात कमी आणि बाहेरच जास्त आमच्या शेळ्या आहेत तर आमचा शेड दाखवतो तुम्हाला यात आता आमच्या शेळ्यात कोबा तुम्हाला दिसणारच नाही असं पूर्ण मातीतच आहे का मातीतच ठेवायचं कारण असं की शेळ्यांच्या शेळ्यांच्या लेंड्या परत शेळ्यास आणलेला पाला खाली पडतो आणि तिथे कीड तयार होते कीड तयार झाली की ती परत उकळून कोंबड्यास खायला मिळते कोंबड्यासनी आंघोळ करायला मिळते आमच्या कोंबड्या अशा भागावरती काठी उणी शेडात अशी पिल्ली अंडी घालायला असतात मारलेलं आहे त्यामुळे आणि सांगायचं असं म्हणजे की जाळी पूर्ण शेड्याला जाळी नाही निम्म्यापर्यंतच जाळे सकाळी सहा वाजता आमचा पक्षी बाहेर जातो आणि संध्याकाळच्या सहा वाजता त्याचा तो असा आपल्या जागे येऊन बसतो आम्हाला त्यासाठी आत बाहेर करायची सुद्धा गरज नाही शेळ्याला दार सुद्धा नाही आहे कधीही पक्ष्यांचा बाहेर पक्षी प्राणी बाहेर येऊ शकतात आत येऊ शकतात आणि पलीकडच्या साईडला शेळ्यांचं असं आहे बसायला पण शेळ्या त्यात कमीच असतात बाहेरच जास्त असतात आणि तुम्हाला दाखवतोय आमची हुडूपण्यासाठी आम्ही हे असं पाय बांधून सोडतो अशा प्रकारे जर मुक्त कोंबडी पालन तुम्ही केलं तर तुमचा तोटा कमी आणि नफा जास्त होऊ शकतो कारण की को कोंबडीशी मुक्तपणे फिरून जी देहावरी प्रोटीन खाऊ शकते आणि कोणतेही मेडिसिनची गरज आमच्या तरी कोणतेही आतापर्यंत आम्हाला मेडिसिन वापरावंच लागेल कारण काही पक्ष्यांचा कधी आजारीच पडला नाही एवढी हेल्दी पक्षी तयार आता हा आमचा कोंबडा भागा किती उंच घरावर जा जाऊन बसला एवढ्या उंच तो पक्षी आमचा फिरू शकतो मुक्तपणे ना कोणत्या बंधनात ना कोणत्या आमचं कोंबडीपालन हे इतर खाद्यावर चालू नाही तर हॉटेल वेस्टवर असं वेस्टेज चालू आहे आणि ही आमची जागा आहे की हॉटेल वेस्ट येऊन कोंबड्याने टाकायची तर इथे येऊन आमच्या कोंबड्याने खात आणि उरलेलं खाद्य त्याचं किड्यात रूपांतर होऊन ते किडा आणि त्यांना खायला मिळतात आणि जा बघा पक्षी आमचा कसा बाहेरच्या साईडला सुद्धा आमच्या जाळीच्या बाहेरच्या साईडला सुद्धा असा निवांत सकाळच्या बस वेळेस बसलेला आहे बघू शकता तुम्ही असा आमचा फार्म तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही नक्की आम्हाला कळवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद